नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे कांद्याचे मार्केट काय आहे ते आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. सर्वांना विनंती करतो, तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे आपल्या मित्रांना शेअर करा. व्हिडिओला बघता बघता लाईक नक्की करा. सध्या जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सरासरी आठशे तर जास्तीत जास्त तेराशे रुपये मार्केट आहे. नागपूरमध्ये बघा सरासरी सोळाशे रुपये तर जास्तीत जास्त सतराशे रुपये मार्केट नागपूरमध्ये पाहायला मिळत आहे. बाराशे क्विंटलची आवक नागपूरमध्ये पाहायला मिळत आहे. म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर जे आहे मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढणे गरजेचे आहे. सध्या उत्पादन खर्चही निघणे अशक्य झालेले आहे. यानंतर जर बघितलं तर सांगलीमध्ये जर बघितलं तर सरासरी अकराशे रुपये तर जास्तीत जास्त सतराशे रुपये मार्केट सांगलीमध्ये पाहायला मिळत आहे. तीन हजार सहाशे क्विंटलची आवक जवळपास सांगलीमध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे बाजारभाव त्या ठिकाणी सुधारणा होण्याची गरज आहे. येवलामध्ये सरासरी एक हजार पन्नास तर जास्तीत जास्त बाराशे एक्क्याऐंशी रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सहा हजार क्विंटलची आवक येवलामध्ये आलेली आहे. व्हिडिओला बघता बघता लाईक करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ व्हॉट्सअपद्वारे शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.